सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी तुमच्यापर्यंत एक महत्त्वाचा व्हिडिओ पोस्ट केलेला होता की मुंबई पोलीस भरती असू दे किंवा महाराष्ट्र पोलीस भरती, महाराष्ट्र पोलीस भरती करायची नवीन येणारी की एम एस एफ जॉईन करायची की होमगार्ड जॉईन करायचं, या संपूर्ण जिल्ह्याचं किंवा या संपूर्ण घटकाचं विश्लेषण आपण आपल्या व्हिडिओमध्ये सकाळचे दिले आहे. कारण की खूप मुलांचे मेसेज होते की सर करिअर करताना कोणतं करिअर करायचं, कशा पद्धतीने करायचं. मी त्यांच्यामध्ये पॉसिबिलिटी पण सांगितलेत की बाबा कोणी एम एस एफ जॉईन करायचं, कोणी होमगार्ड जॉईन करायचं, कोणी नवीन पोलीस भरतीची तयारी करायची. त्यासोबत सेंट्रल डिफेन्समध्ये काही सुद्धा वर्दीचे सुद्धा काही पोस्ट आहेत त्या सुद्धा कशा मिळवायचं याचं संपूर्ण विश्लेषण त्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. तुम्ही जर नवीन असाल, तुम्ही जर पाहिलं नसाल तर विनंती करतोय या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. आजचाचा विषय महत्वाचा म्हणजे सीपी मुंबई पोलीस भरतीसाठी मुलींमध्ये कॉम्पिटिशन खूप कमी आहे. परिणामी मुलां मुलांमध्ये जर बघितलं, कंपॅरिझन केलं तर मुलांमध्ये जबरदस्त कॉम्पिटिशन आहे, एवढं लक्षात ठेवायचं. कुठला पण घटक असू दे त्याच्यामध्ये, बघ मग कारागृह असू दे, बॅट्समन असू दे, शिपाई असू दे, नाही तर चालक असू दे, तर ही जी कॉम्पिटिशन आहे या कॉम्पिटिशनचं विश्लेषण आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. की आता जर तुम्हाला समजून सांगितलं तर तुम्ही लेखीला जेवढं मॅक्झिमम मार्क घ्याल तेवढं तुमचं पॉसिबिलिटी वाढणार, लक्षात ठेवायचं. लेखीला जेवढं तुम्ही मार्क जास्त घ्याल, आता फक्त बाकी आहे ती लेखीच आहे. आता आपल्याला मार्क वाढवायचे असतील तर ग्राउंडमध्ये वाढू शकत नाही, कारण ग्राउंड संपत आलेलं आहे पूर्णपणे. तर आपल्याला लेखीवरती फोकस करायला पाहिजे आणि लेखीला मार्क वाढवायला पाहिजे. त्याचं संपूर्ण विश्लेषण आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. सो चॅनलवर नवीन असाल तर सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच गोष्टी तुमच्यापर्यंत रोजच्या रोज मिळत राहतील. बघायला गेलं सीपी मुंबईत तर एकोणीस जुलैपासून हे ग्राउंड सुरू झालेलं होतं. एकोणीस जुलैपासून ते अठ्ठावीस जुलैपर्यंत सीपी मुंबई महिलांचं ग्राउंड झालेलं होतं. आणि तदनंतर मग एकोणतीस जुलैपासून दहा ऑगस्टपर्यंत महिलांचं कॉन्स्टेबलचं ग्राउंड पूर्ण झालं. नऊ दहा ऑगस्टला नऊ आणि दहा ऑगस्टला सुद्धा महिलांचं बॅट्समनचं ग्राउंड झालं आणि अकरा ऑगस्ट ते चौदा ऑगस्ट कारागृहाचं ग्राउंड पूर्ण झालेलं होतं. अशा पद्धतीनं महिलांचं ग्राउंड हे जवळजवळ वीस दिवसामध्ये सगळं संपून गेलेलं होतं. जवळजवळ वीस दिवसामध्ये, वीस ते पंचवीस दिवसामध्ये सगळं ग्राउंड संपून गेलेलं होतं. आणि तुम्ही जर बघितला तर एकोणीस जुलैपासून ते तब्बल दहा ऑगस्ट पर्यंत सीपी मुंबई बॉईजचं चालकचंच ग्राउंड चालू होतं, एकच घटक चालू होता पहिला. आणि त्यानंतर तब्बल अकरा ऑगस्ट पासून ते सात सप्टेंबर पर्यंत सीपी मुंबईचं मुलांचं फक्त शिपाईचं ग्राउंड सुरू आहे. म्हणजे किती ग्राउंडचे हे आहे बघा, स्ट्रेंथ किती आहे बघा. त्याच पद्धतीने एवढे दिवस लागले म्हटल्यानंतर किती मुलांनी फॉर्म भरले असेल विचार करायचा आहे. त्यामुळं आता जे बघायचं आपल्याला तर एकंदरीत किती आकडे आहेत, दोघांमध्ये किती कॉम्पिटिशन आहे आणि कुणाला जास्त पॉसिबिलिटी आहे वर्दीसाठी आणि कुणाला जास्त स्ट्रगल करावं लागणार आहे हे पण आज मी सांगणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, ठीक आहे.
तर मुंबई पोलीस सर्व ग्राउंडची माहिती मी तुम्हाला सांगतोय. महिलांचं चालकचं ग्राउंड एकोणीस ते अठ्ठावीस जुलैपासून सुरू झालं होतं आणि नऊ हजार आठशे त्र्याहत्तर महिला होत्या. आता चालक टू चालक कंपॅरिझन करूया आपण, मुले मुली चालक मुले चालक. तर चालकसाठी नऊ हजार आठशे त्र्याहत्तर महिला होत्या, त्या पद्धतीनं नव्वद हजार नऊशे शहाऐंशी म्हणजे एक्क्याण्णव हजार चालकचे पुरुष होते. एक्क्याण्णव हजार पुरुष, नऊ हजार आठशे त्र्याहत्तर महिला, म्हणजे जवळजवळ दहा पटीनं, जरा कमी दहा पटीनं पुरुषांचे अर्ज जास्त होते, म्हणजे कॉम्पिटिशन सुद्धा दहा पटीने जास्त असणार, लक्षात ठेवायचं. बघा नऊ हजार आठशे त्र्याहत्तर, नऊ हजार नऊशे शहाऐंशी. शिपाईचं बघायला गेलं तर एकोणतीस जुलै पासून दहा ऑगस्ट पर्यंत महिलांचं ग्राउंड होतं. एकोणतीस जुलै पासून ते दहा ऑगस्ट पर्यंत महिलांचं ग्राउंड होतं. दोन टप्प्यामध्ये, दोन सत्रामध्ये महिलांचं ग्राउंड पूर्ण झालेलं आहे, ज्याच्यामध्ये बावीस हजार एकशे त्र्याहत्तर पहिल्या सत्रामध्ये एकोणतीस ते तीन ऑगस्ट आणि चार ऑगस्ट ते दहा ऑगस्ट सत्याहत्तर हजार सहाशे अडतीस, सत्याहत्तर हजार सहाशे सॉरी पंचावन्न हजार चारशे पासष्ट आकडा आहे आणि टोटल आहे सत्याहत्तर हजार सहाशे अडतीस. किती होत्या कॉन्स्टेबलला? फक्त सत्याहत्तर किंवा ऐंशी हजार पकडा, चला ऐंशी हजार महिला होत्या कॉन्स्टेबलसाठी. आणि इकडे पुरुष जर बघायला गेलं तर तब्बल अकरा ऑगस्ट पासून सात सप्टेंबर पर्यंत जवळजवळ पाच सत्रामध्ये हे घटक होतोय पुरुषांचा, शिपायाचा, कॉन्स्टेबलचा. पहिल्या सत्रात बासष्ट हजार, दुसऱ्या सत्रात बेचाळीस हजार, तिसऱ्या सत्रात एकोणतीस हजार पाचशे, चौथ्या सत्रात त्र्याहत्तर हजार पाचशे, पाचव्या सत्रात चौसष्ट हजार सातशे अठ्ठावीस. अशा पद्धतीनं जवळजवळ अकरा ऑगस्ट ते सात सप्टेंबर या दरम्यान दोन लाख एकाहत्तर हजार सातशे अठ्ठावीस मुलांचं ग्राउंड होणार आहे सात सप्टेंबर पर्यंत. दोन लाख एकाहत्तर हजार सातशे अठ्ठावीस म्हणजे दोन लाख बहात्तर हजार अर्ज हे फक्त आणि फक्त सीपी मुंबई पोलीस कॉन्स्टेबल शिपाईसाठी घटकामध्ये मुलांचे अर्ज आलेले, फक्त मुले. आणि इकडे मुली जर बघितलं तर ऐंशी हजार मुली, ऐंशी हजार आणि इकडे दोन लाख बहात्तर हजार मुलांचा अर्ज विचार करा, जवळजवळ तीन पटीनं अर्ज हे जास्त होते, त्याच्यापेक्षा जास्त तीन साडेतीन पट जरी म्हटलं तरी चालेल, तीन साडेतीन पट साडेतीन पटच येते जास्तीत जास्त करून. तर महिलांचं होते एवढे अर्ज आणि त्याच्यासोबत कंपॅरिझन केलं पुरुषांचं तर एवढे अर्ज होते. एवढ्या मोठ्या प्रमाणात फक्त कॉन्स्टेबलसाठी मुलांची जी कॉम्पिटिशन आहे ती जास्त आहे, महिलांची त्याच्यासोबत कंपॅरिझन केलं तर कमी आहे. बॅट्समनसाठी फक्त बावीसशे समथिंग अर्ज आलेले होते, तर जवळजवळ आपण तेवीसशे पकडले महिलांसाठी आणि पुरुषांसाठी जवळजवळ सात हजार तीनशे अठ्ठेचाळीस ऍप्लिकेशन होते बॅट्समनसाठी. म्हणजे इथं सुद्धा जवळजवळ जवळजवळ सहा पटीनं, बेंत्रिक सहा तीन पटीनं, तर तीन पटीनं ही कॉम्पिटिशन वाढलेली आहे, तीन पटीनं दोन हजार तीनशे आणि इथं जवळजवळ तीन हजार सात सात हजार तीनशे अठ्ठेचाळीस अशा पद्धतीनं जवळजवळ तीन पटीनं बॅट्समनला सुद्धा कॉम्पिटिशन जास्त आहे. आता बघूयात आपण कारागृहाला. कारागृहाला जवळजवळ एकतीस हजार पाचशे एकोणचाळीस अर्ज हे महिला उमेदवारांसाठी आलेले होते, फक्त महिला उमेदवार, ज्या की अकरा ऑगस्ट पासून ते चौदा ऑगस्ट पर्यंत या पूर्ण झालेल्या होत्या, तब्बल एकतीस हजार पाचशे एकोणचाळीस. आणि आता फक्त मुलांचं कारागृहाचं ग्राउंड राहिले तर ते जवळजवळ पंच्याऐंशी हजार पासून ते नव्वद हजार पर्यंत फक्त कारागृहाचं ग्राउंड होणार आहे. पंच्याऐंशी हजार ते नव्वद हजार पर्यंत कारागृहाची मुलांचा ऍप्लिकेशन अर्ज असणार आहे. तुम्हाला पूर्ण विश्लेषण ह्याच्या आधीच्या पण व्हिडिओमध्ये मी दिलेलं आहे, त्यामुळे ते तुम्ही बघून घ्यायचं आहे. तर जवळजवळ तीन पटीनं कारागृहाला सुद्धा तीन पट, जवळजवळ बॅट्समनला पण तीन पट, त्याच पद्धतीनं साडेतीन पट शिपायासाठी आणि चालकासाठी दहा पट, अशा पद्धतीनं ही महिलांचं आणि पुरुषांचं जर कॉम्पिटिशन बघितली, कम्पॅरिझन केलं तर एवढ्या मोठ्या प्रमाणात यांना जे ऍप्लिकेशन आहेत ते आलेले आहेत, लक्षात ठेवायचं. आता सगळ्यात जास्त संधी कुठं आहे तर जिथं कमी अर्ज आले आणि जागा जास्त आहेत तर महिलांचाच घटक आहे, आणि इकडं जागा जेवढ्या आहेत त्याचे किती तर पटीनं पुरुषांचा अर्ज आलेले आहेत. त्यामुळे पुरुषांमध्ये किंवा मुलांमध्ये जे कॉम्पिटिशन आहे ते जास्त आहे, लक्षात ठेवायचं. पुरुषांमध्ये जे आहे प्रमाण ते जास्त प्रमाणात याचे नोंद घ्यायचे आहे. महिलांना मोठ्या प्रमाणात संधी आहे, जागा पण जास्त आहे. त्याच पद्धतीनं महिलांचं जे अर्ज आहे ते आले का नाहीत, कारण की महिला म्हणजे मुली आपल्या आपले गाव किंवा आपापला जिल्हा सोडायला घाबरतात सर्व्हिससाठी. काही असे घटक पण आहेत, काही मुली बिंदास्त आहेत ज्यांना वर्दी पाहिजे त्या एनी टाइम भरतातच भरतात. आणि मुंबईला म्हणलं तर सत्तर ऐंशी टक्के या ग्रामीण भागातल्या मुली आहेत. मुलं सुद्धा जर बघा सत्तर ऐंशी टक्के ग्रामीण भागातलीच मुलं आहेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळं ही कॉम्पिटिशन जर बघितली तर पुरुषांची कॉम्पिटिशन ही जास्त आहे, महिलांसाठी अर्ज कमी आलेले आहेत. जवळजवळ एक लाख एकवीस हजार समथिंग हे सगळे घटक मिळून आतापर्यंत महिलांचं बघा सगळे घटक मिळून एक लाख एकवीस का बावीस हजार अर्ज आहेत, आणि पुरुषांना फक्त शिपायासाठी कॉन्स्टेबलसाठी तब्बल दोन लाख बहात्तर हजार अर्ज, दोन लाख बहात्तर हजार अर्ज वेगळे, एक्क्याण्णव हजार चालकचे वेगळे, नंतर बॅट्समनचे साडेसात हजार अर्ज वेगळे किंवा आठ हजार जर पकडलं तरी पण चालेल, आणि कारागृहाचे तब्बल पंच्याऐंशी ते नव्वद हजार अर्ज आहेत. म्हणजे एवढा प्रमाणात हा डिफरन्स आहे. एवढ्या प्रमाणात हा डिफरन्स कशामुळे, एक जिल्हा एक अर्ज वगैरे ह्याच्या प्रमाणात आहे, लक्षात ठेवायचं. आणि पुरुषांची कॉम्पिटिशन ही जास्तच आहेच. मग आता काय करायचं शेवटच्या घटकांमध्ये, महिलांमध्ये जरी असले तरी सुद्धा रेशो हा एकाच दहा प्रमाणातच राहणार आहे. जा किती पण अर्ज असू द्यात, किती पण कॉम्पिटिशन असू दे, एकाच दहा प्रमाणात घेणार आहेत. पण एकाच दहा सुद्धा घेत असताना तिथे सुद्धा मोठी कॉम्पिटिशन असणार आहे. घेताना एकाच दहा प्रमाणात घेतलं तरी सुद्धा खूप मोठी कॉम्पिटिशन असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे महिला आणि मुलांसाठी सूचना देतोय. आता आपण शेवटच्या टप्प्यात आहोत. एक्झाम ही एक एक महिन्याच्या टप्प्यावरती येऊन ठेवलेली आहे. सीपी मुंबई पोलीस भरती एक महिना एक्झाम राहिलेल्या लक्षात ठेवायचं. तयारी करत असताना तुम्हाला जर मार्क कमी पडले असतील आणि शेवटी शेवटी तुम्ही कट ऑफ मध्ये बसला असाल, फॉर एक्झाम्पल सदतीस लागलाय कट ऑफ, अडतीस लागलाय, चाळीस लागला असेल समथिंग समथिंग, आणि टॉपर जो असेल तो सत्तेचाळीस असेल, अठ्ठेचाळीस असेल, चव्वेचाळीस असतील, तर चार पाच मार्क, सहा मार्क, आठ मार्क, दहा मार्क सुद्धा जास्त असणार आहे मुलांना. या मुलांना कुठं मागं टाकता येईल आपल्याला? आता फक्त एकाच ठिकाणी टाकता येतोय, ते म्हणजे लेखीला. तर लेखी कशी करायची ह्याचा विषय मी वारंवार तुम्हाला सांगितलेला आहे. शेवटच्या वेळी कशा पद्धतीने अभ्यास करायचा, शेड्यूल कसं बनवायचं, कशा पद्धतीने मॉर्निंगला कुठला सब्जेक्ट घ्यायचा, नंतर दहा अकराच्या दरम्यान कुठला, दुपारी कुठला, इव्हिनिंगला कुठला, रात्री कशा पद्धतीने, पूर्ण टाइम टेबल आपण मोफत दिलेलं होतं. जवळजवळ आता महिना होऊन गेला ह्या गोष्टीला. त्यामुळे अभ्यास करत असताना प्रॉपर अभ्यास करायचा आहे. आपल्याला फक्त मार्क वाढतात ते फक्त लेखीला लक्षात ठेवायचं.
काही ठिकाणी असा परिणाम झालेला आहे की जवळजवळ फिजिकलला शेहेचाळीस अठ्ठेचाळीस मार्क घेतल्यात पण लेखीला चाळीस मार्क पडलेत. सर काय करू, चाळीस शेहेचाळीस ऐंशी मार्क, ऐंशी मार्काला कुठं सिलेक्शन होईल तुम्ही सांगा. ऐंशी मार्काला सिलेक्शन होऊ शकतं का, तर नाही आहे. सो अशा पद्धतीने जर तुमचे मार्क पडले तर तुमच्या फिजिकलला काही किंमत नाही, लक्षात ठेवायची. तुम्ही अठ्ठेचाळीस पाडा, तुम्ही पन्नास पाडा, नाही तर तुम्ही किती पण पाडा, तुमच्या इकडे चाळीसच्या वरती जर गाडी जात नसेल तर मग हे सगळ्या गोष्टी दुःखदायक एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं मुलांमध्ये खूप मोठी कॉम्पिटिशन आहे. मुलांना पण सूचना देतोय, अभ्यास करत असताना प्रॉपर अभ्यास करा, नियोजनबद्ध अभ्यास करायचा आहे, ट्रिकी अभ्यास करायचा आहे, स्मार्ट अभ्यास करायचा आहे. पेपर पॅटर्न कशा पद्धतीने आहे त्यासाठी जुने पेपर जे आहेत ते पण बघून घ्या. त्यासोबत जवळजवळ नवीन पेपर जे आहेत, आता प्रत्येक जिल्ह्याचे पेपर संपलेले आहेत, तुम्हाला कळून येईल की जिल्हा बेसवरती कशा पद्धतीने अभ्यास येतोय, जिल्हा बेसवरती कशा पद्धतीने प्रश्न येतात, त्याच पद्धतीने मराठी ग्रामरचे कशा पद्धतीने येतात, मॅथ्स रिझनिंगचे कशा पद्धतीने येतात, जे के जी एसचे कशा पद्धतीने येतात, हे सगळं पॅटर्न स्वतःचा स्वतः तयार करता आलं पाहिजे. आणि जे काही मराठी आणि मराठी व्याकरण आणि मॅथ्स रिझनिंगला सांगितलं तुम्हाला पन्नास पैकी चव्वेचाळीस क्रॉस करता आलेच पाहिजेत, पंचेचाळीस सेहेचाळीस क्रॉस करता आलेच पाहिजेत, तर आणि तरच तुमची सिलेक्शनची पॉसिबिलिटी ही वाढणार आहे, लक्षात ठेवायचं. ठीक आहे. सो जेवढे काय आपल्याला फॉलो करतात त्यांना वारंवार मी सूचना देत असतोय की बाबांनो अभ्यास करत असताना या पद्धतीनं ट्रिकी अभ्यास करा आणि जेणेकरून तुम्हाला तुमच्या वर्दीकडे जाण्याची पॉसिबिलिटी वाढत राहणार आहे. त्याच पद्धतीने कट ऑफ वरती सुद्धा मी वारंवार बोलतोय, कट ऑफ तयार करताना सगळ्या घटकांचा यूज करून सगळ्या घटकांचा विचार करून त्याच्यावरती कट ऑफ बनवतोय. आणि प्रत्येक कट ऑफ बनवत असताना मी विनंती केली की हा कमीत कमी कट ऑफ आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन ते तीन मार्क जास्त घेता आलं पाहिजे. वारंवार सांगतोय मी, सांगतोय चौतीस तर तुम्हाला छत्तीस अडतीस एकोणचाळीस मार्क घेता आले पाहिजे. मी चाळीस सांगितले, बेचाळीस त्रेचाळीस मार्क घेता आले पाहिजे, जेणेकरून तुमचं जे काही पॉसिबिलिटी आहे ते सगळ्या तुमच्या हातात आहेत, लक्षात ठेवायचं. आणि एकदा कट ऑफ मध्ये बसला रे बसला की लेखीचं मात्र चिंता करून टाकायच्या. काय पण उद्या शंभर पैकी पंच्याऐंशी प्लस अठ्ठ्याऐंशी काय असेल ते नव्वद पर्यंत जाण्याचा प्रयत्न जर केला तर तुमची एक तुमच्या जिल्ह्याची असेल किंवा बाकी ठिकाणी तुम्ही जर फॉर्म भरलाय त्यातली एक जागा ही तुमची असणार आहे, एक जागा ही तुमची असणार म्हणजे असणार, लक्षात ठेवायचं. समांतर आरक्षण असू दे किंवा रेग्युलर ओपनवाले असू दे किंवा कोणी पण असू देत, त्यामुळे ह्या घटकांचा विचार तुम्हाला करायला पाहिजे. किती प्रमाणात स्पर्धा आहे हे तुम्हाला मी दाखवून दिलेलं आहे. मुलींच्यासाठी स्पर्धा कमी असली तरी सुद्धा एकाच दहाच प्रमाणात घेणार आहेत आणि मुलांसाठी जरी स्पर्धा जास्त असली तरी सुद्धा एकाच दहा प्रमाणातच मुलांचं सिलेक्शन होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आणि फायनली मग त्यांच्यातला एक मुलगा राहणार, फायनली मग त्यांच्यातली एक मुलगी राहणार, तिचं सिलेक्शन होणार, बाकी आठ नऊ मुलं अशीच बाहेर पडणार, अशीच बाहेर पडणार. त्यांनी पुढच्या वेळी तयार करायची किंवा दुसऱ्या घटकामध्ये अर्ज केला आहे, कारागृह असेल किंवा बॅट्समन असेल किंवा काय असेल ते असेल, त्या घटकाचा त्यांनी विचार करायचा, तिकडे फिजिकल द्यायचं, तिकडे लेखी द्यायचं, अशा पद्धतीने त्यांनी तयारी करायची. त्यामुळं प्रत्येक वेळा तुम्हाला अलर्ट करत असतोय फक्त आणि फक्त तुमच्या वर्दीसाठी.
याच पद्धतीनं जे काही जी आर आले पहिल्या दिवसापासून ते आज तागायचं पूर्ण आकडा तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे आणि कॉम्पिटिशन किती आहे हे पण तुम्हाला दाखवलेलं आहे. त्यामुळं प्रॅक्टिस करत असताना, स्टडी करत असताना फोकसला करा, योग्य ते नियोजनबद्ध अभ्यास करायचा आहे. तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल तर शंभर टक्के या व्हिडिओला लाईक करायचा आहे. त्याच पद्धतीनं चॅनलवर नवीन असाल तर आताच विनंती करतोय, चॅनलला आताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला डे बाय डे असेच छोटे छोटे जे विषय मोठे करतात म्हणजे तुमचं सिलेक्शनसाठी तुम्हाला अत्यंत मदत करतील असे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे. ठीक आहे. सो चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दोन्ही सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना माझ्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.